नमस्कार, मी शुभांगी टापसे, यशवंतराव चव्हाण थेरगाव मुले 61 या शाळेमध्ये गेली 25 वर्ष बालवाडी शिक्षिका या पदावर कार्यरत आहे. सुरुवातीला अगोदर मला हे सगळं नवीन वाटायचं की आपल्याला जमेल का, करता येईल का? पण जसजसं माझे वर्ष वाढत गेले तसं मला धीटपणा, ॲक्टिव्ह ॲक्टरपणा हा जास्त माझ्यामध्ये आला आणि मला आता आता मी माझ्या बालवाडीसाठी जेवढा माझा वेळ मला जास्त देता येईल आणि ज्या प्रकारे माझ्यामुळे जशी माझी मुलं जास्त किती जास्त हुशार होतील यासाठी मी कार्यरत असते. आता मागच्या महिन्यामध्ये आमचा जो वाहतूक प्रकल्प होता, तर वाहतूक प्रकल्पामध्ये आम्ही जो वाहतूक हा विषय आहे आणि त्याचे उपविषय म्हणजे असे असतात कलानुभव, गोष्ट, भाषा, गणित, संकल्पना. तर याद्वारे प्रत्येक विषयानुसार, प्रत्येक उपविषयानुसार मुलांना कसं सोप्या पद्धतीने सांगता येईल हे त्या मुलांना जर फक्त तोंडाने सांगितलं तर त्यांना समजत नाही. ते जर आपण प्रॅक्टिकलद्वारे, चित्राद्वारे दाखवलं आणि प्रत्यक्ष त्यांच्याकडून कृती करून घेतली तर त्या मुलांना लवकर समजतं. आणि ह्याच गोष्टीमुळं माझी मुलं जर मी नसेल तर ती मुलं डायरेक्ट घरी जातात, पण कुठेही इथं कोणाच्याही वर्गामध्ये बसत नाहीत. हेच माझं श्रेय आहे की मी मुलांसाठी काय काय करते. आता आज जो वाहतुकीचा प्रकल्प राबवला, आता उद्या आमचा शेवटचा दिवस आहे शाळेचा, नंतर दिवाळीची सुट्टी आहे. पण आता आज हा कार्यक्रम झाल्यानंतर उद्या आमची लगेच मुलांची दिवाळी पार्टी आहे आणि त्याच्यामुळे मुलांना सगळं वेगळ्या वेगळ्या गोष्टी बघायला मिळतात, अनुभवायला मिळतात. त्याच्यामुळे माझी मुलं माझ्यामध्ये खूपच खुश आहेत, आनंदी असतात आणि ते घरी जरी राहिले तरी त्यांना असं वाटतं कधी एकदा आपण शाळेत जातोय. आणि याचं सगळं श्रेय मी माझ्या मुख्याध्यापक वर्णे मॅडम, मुख्य समन्वयक आमच्या बालवाडीच्या गोसावी मॅडम, सहाय्यक समन्वयक खंडागळे मॅडम यांना देते की जर आमची क्लस्टर मीटिंग दर महिन्याला होते, प्रत्येक विषयानुसार आमच्याकडून करून घेतात आणि ते आम्ही लगेच आमच्या वर्गामध्ये राबवतो. त्याच्यामुळे दिवसेंदिवस माझ्या स्वतःमध्ये देखील जास्तीत जास्त बदल झालेला आहे आणि प्रत्येक गोष्ट मुलांपर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करते आणि इथून पुढे देखील माझे प्रयत्न त्या मुलांसाठीच असतील. धन्यवाद.
सौ यमुना तानाजी खंडागळे.
बालवाडी सुपरवायझर, थेरगाव विभाग, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. बालवाडीमध्ये आमच्या इथे खाली जरा मॅडम मोठं दिसत नाही. बालवाडीमध्ये विविध आमच्या उपक्रम राबवले जातात. तर आमची या महिन्याची थीम आहे, म्हणजे दर महिन्याला प्रत्येक आम्ही नाही का प्रकल्प वाईजच आमच्या वर्गांमध्ये चालतं. जवळजवळ आमच्या 218 बालवाड्या आहेत, त्याच्यात सगळ्या बालवाड्यांमध्ये एकसारखा उपक्रम चालतो सगळीकडे एकसारखा. प्रत्येक दिवशी काय उपक्रम येतो सगळ्या ठिकाणी एकसारखा असतो. तर या महिन्याची थीम आहे वाहन प्रकल्प. तर त्या वाहन प्रकल्पामध्ये मॅडमनी, शुभांगी मॅडमनी आज सगळं म्हणजे वाहनांविषयीच जे काय आहे ते त्यांनी मांडलंय सगळं. त्याच्याबद्दल त्यांचं खरं तर कौतुक करायला पाहिजे की आमच्या बालवाडीची मुलं खूप छोटी असतात, त्यांना सांभाळून एवढं करणं म्हणजे फार कठीण गोष्ट असते. पण त्यातूनही मॅडम अतिशय उत्साही आणि अतिशय हरहुन्नरीने त्या काम करत असतात आणि खूप सुंदर असा त्यांनी प्रकल्प मांडला आहे. त्या प्रकल्पासाठी आमच्या मुख्य समन्वयक गोसावी मॅडम सुद्धा आलेले आहेत. त्याही त्या प्रकल्पाविषयी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहेत. आणि विशेष म्हणजे आमच्या बालवाडीच्या वर्गाच्या दर महिन्याला क्लस्टर मिटिंग होतात. त्या क्लस्टर मिटिंगनुसारच आमचा सगळा सिलेबस चाललेला असतो. त्यात म्हणजे आमचं जे जे काही दर महिन्याला असतं ते तेच ह्या वर्गांमध्ये राबवलं जातं. दुसरं असं एनिथिंग काही दुसरं वेगळं राबवत नाही.
टापसे मॅडम खूप पूर्वीपासून खूप वेगवेगळ्या प्रकारे उपक्रम वर्गामध्ये राबवतात. बालवाडीमध्ये जेव्हा शाळेच्या भावविश्वामध्ये मुलं पहिल्यांदा येतात त्यावेळेस त्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचा त्या पुरेपूर प्रयत्न करतात. भावनिक, बौद्धिक, सामाजिक आणि प्रत्यक्ष कृतीतून ते वेगवेगळे अनुभव घेतात. आता त्यांनी वाहतुकीचा उपक्रम केलाय तर प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या मुलांना कळण्यासाठी आणि वेगवेगळे रंग सुद्धा त्यांना कळण्यासाठी ते वेगवेगळ्या रंगांचा आणि गाड्यांचा वापर त्यांनी दाखवलेला आहे. जलवाहतूक असेल, रस्त्यावरची वाहतूक आहे, प्रत्येक वाहतूक, विमान, हवाई वाहतूक आहे, प्रत्येक वाहतूक मुलांना कळावी म्हणून त्यांनी त्यासाठी प्रयत्न केलेत आणि ते प्रत्येक चित्र मुलांना दिसावं आणि त्यांच्याकडनंच ते रंगून पण त्यांनी घेतलेलं आहे. म्हणजे मुलांचा प्रत्यक्ष सहभाग त्यांनी या कृतीमध्ये घेतलेला आहे. अशाच प्रकारे ते दरवेळेस कधी पुठ्ठ्याची वेगळी घरं बनवतात, बिस्किटांच्या वस्तू बनवतात, खूप वेगवेगळे उपक्रम मुलांकडनं करून घेतात आणि मुलांना शाळेविषयी ओढ त्याच्यामुळे निर्माण होते. वेगवेगळे उपक्रम राबवल्यामुळे मुलांची उपस्थिती सुद्धा शाळेत छान टिकून राहते. त्यांनी जे काही वेगवेगळे उपक्रम करतात त्यांच्या उपक्रमामध्ये खूप नाविन्य असतं, त्यामुळे ते जे काही उपक्रम करतात त्या प्रत्येकामध्ये शाळेचा देखील तितकाच सहभाग असतो, त्यांना तेवढा पाठिंबाही असतो. त्यांनी असे छान छान उपक्रम करून मुलांचं भविष्य अजून फुलवावं अशी मी त्यांच्याकडून इच्छा व्यक्त करते.
मी पूर्व प्राथमिकची मुख्य समन्वयक गोसावी मॅडम. आमच्याकडे PCMC मध्ये 8 प्रभाग आहे. 8 प्रभागामध्ये आमच्या 216 बालवाड्या आहे. त्यामध्ये आज ग प्रभागामध्ये थेरगाव विभाग तापसे मॅडमच्या बालवाडीमध्ये या महिन्याचा जो प्रकल्प आहे, वाहन प्रकल्प, त्या प्रकल्पांची पाहणी करण्यासाठी आम्हाला बोलवलेलं आहे. आणि तो प्रकल्प खरंच दर महिन्याचा जर बघितला तर दर महिन्याचा टापसे मॅडमचा झाला. प्रत्येक शिक्षिकेचा उपक्रम खूप सुंदर प्रकारे राबवण्यात येत आहे. पण आज नाविन्य म्हणजे त्यांनी असा संगम साधला आहे की दिवाळी साजरी करणं आणि प्रकल्प, पालकांना पण त्यांनी इन्व्हाइट केलं, आम्हालाही इन्व्हाइट केलं. खरंच तापसे मॅडमचा मी प्रथमतः प्रशासनच्या वतीने म्हणजे माननीय शिक्षण आयुक्त मोरे सर, माननीय प्रशासन अधिकारी बांगर मॅडम, शिक्षण विभागाचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. कारण आमच्या शिक्षकांना जो त्यांनी वे करून दिलेला आहे, मार्ग दाखवलेला आहे की दर महिन्याला क्लस्टर मीटिंग घेतो आम्ही विप्ला फाउंडेशनच्या आधारे किंवा आकांक्षा फाउंडेशनच्या आधारे बालवाडी शिक्षकांना दर महिन्याला ट्रेनिंग मिळतात. त्या ट्रेनिंगच्या आधारे किंवा त्या प्रशिक्षितच आहे त्याच्या आधारे आमच्या बालवाडीमधले आज 7000 विद्यार्थी जे आहे ते ह्या उपक्रमाद्वारे खरंच प्रायव्हेट शिक्षणापेक्षाही महानगरपालिकेच्या बालवाड्यांचे वर्ग जर बघितले तर अतिउत्तम आहे. शिक्षिकाही अतिउत्तम काम करतात. मनापासून त्यांचे आभार आणि कौतुक. आणि टापसे मॅडमला नेहमीच आमच्या पर्यवेक्षिका खंडागळे मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका वर्णे मॅडम, बाकीचा शाळेचा इतर स्टाफ म्हणजे अगदी मावशांपासून वॉचमॅन काकांपासून, कारण आमच्याकडे जे विद्यार्थी आहे ते विद्यार्थी अगदी 3 ते 6 वयोगटातील आहेत. एका शिक्षकेला एवढं सांभाळणंही मुश्किल होत आहे. सगळ्यांचं सहकार्य त्यांना फारच उत्तम प्रकारे मिळते. त्यामुळे मी प्रशासनाच्या वतीने शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचा स्टाफ सगळ्यांचे आभार मानते आणि धन्यवाद.
मुले शाळा या शाळेचे मुख्याध्यापिका आहे. टापसे मॅडम खरंच पहिल्यापासून मी आल्यापासून पाहते की प्रत्येक गोष्टीत त्यांचं नाविन्य असतं. एकदम सगळे चांगले चांगले उपक्रम त्या नेहमी राबवत असतात आणि मला इकडे बोलवत असतात, आवर्जून बोलवतात. मी वेळात वेळ काढून ते पाहते, तर मुलांनाही ते खूप छान वाटतं पाहायला आणि सर्व शिक्षकांनाही त्यापासनं प्रेरणा मिळते. मी त्यांचे उपक्रम मुख्याध्यापक ग्रुपवर पण पाठवते आणि त्यातून सर्व बाकीच्या शिक्षकांनाही प्रेरणा मिळते. तर खरंच छान उपक्रम आहेत.
सौ कापसे यांनी वर्ग सजावट करताना वाहतुकीचे विविध वाहनांचा प्रकार दाखवलेले आहेत आणि अतिशय कौतुकास्पद असा हा उपक्रम आहे आणि मुलांना आवडतात असे हे उपक्रमामध्ये त्यांनी जे विविध गाड्यांचे किंवा त्यांचे प्रकार दाखवले ते मुलांना त्याचे वाहतुकीचे नियमसुद्धा त्यातून समजतात. त्यांचं खरंच कौतुक आहे आणि त्यांचं अभिनंदनसुद्धा करतो मी.
आणि त्यांनी ज्या प्रकारे सजावट केली अतिशय छान आणि सुंदर आहे. मुलांनाही त्याच्यातून खूप असा उत्साह आणि प्रेरणा मिळण्यासारखी आहे आणि शिकण्यासारखेही खूप आहे. आणि ज्या मुलांमध्ये नवीन प्रकारचं आपलं जे आवड असते ती उपजत आवड निर्माण करणे त्याच्यातून आपल्याला साध्य होऊ शकतं. तसंच हे जे चित्र दाखवलेले आहे त्याच्यातून मुलांना मनोरंजनसुद्धा होतं आणि नवीन काही व शिकण्यासारखं, तसंच त्याच्यातून मुलांमध्ये उत्साह निर्माण होण्यासारख्या या गोष्टी आहेत. तर त्यांचा जो उपक्रम केला आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप कौतुक आणि अभिनंदन.
लक्ष पण लय मस्त देते, असं बाहेर सोडत नाहीत काय नाही. सू जरी करायचं असलं मुलांना तरी सुद्धा हात पकडून सू करायला घेऊन जाते. शिक्षण मॅडमचं खूप छान आहे. माझ्या मुलाला ABCD सुद्धा येत नव्हती, ABCD सुद्धा पूर्ण म्हणते, 1 2 म्हणते, 1 2 म्हणते. त्याला बे एकचा पाडा सुद्धा येतो. कारण मॅडमचं शिक्षण असं अप्रतिम म्हणजे छान असं आवडण्यासारखं एकदम असं सोप्या पद्धतीत शिकवतात त्या. आणि जे मुलांना असं बाहेर ह्यानं सोडायचं जरी असं असलं तर मॅडम पालकांची परवानगी घेतल्याशिवाय बाहेर कुठं बाहेर सुद्धा सोडत नाहीत.
तापसे मॅडमच्या वर्गामध्ये माझा मुलगा आहे, तो खूप छान आता वरचेवर त्याचा नाही का चांगलं शिकत आहे. आणि मॅडम आहेत खूप रोज नवीन नवीन उपक्रम करतात आणि मुलांना प्रत्येक असं मॅडम हे करतात, प्रत्येकी एका एका मुलांना व्यवस्थितरित्या त्या समजावतात, शिकवतात आणि.